हॅलो, हाय, नमस्कार, मी रुही. आता मी आलेली आहे खामला या स्क्वेअर मध्ये. खामला हा स्क्वेअर, इथून जे जयप्रकाश नगरकडे जो रस्ता जातो या ठिकाणी आपण कित्येक वर्षापासून या स्क्वेअरची एक वेगळी शान होती, ती म्हणजे इथली चौपाटी. आणि इथे जे लागलेले होते फुटपाथवर दुकान, ते तीस वर्षापासून कंटिन्यू आपण बघत होतो. जी ही माझ्या मागे लाईन दिसते आहे, यामध्ये पूर्ण चिकनची शॉप्स लागायची, ज्यांचा रोजगार इथून चालायचा. आज एक लंडन स्ट्रीट नावाच्या प्रकल्पामुळे इथल्या रोजगारांना स्तब्ध राहावं लागते आहे. कित्येक असे लोक आहेत ज्यांचं भाजीचं फुल मार्केट आणि असे अनेक बिझनेस इथे येऊन घेऊन बसायचे, परंतु आता या प्रकल्पामुळे त्यांना हे अ, इथून फुटपाथ उचलण्यात आलेला आहे आणि खूप मोठा प्रश्न आता त्यांच्यावर निर्माण झालेला आहे की आता आमचा रोजगार कसं करायचा आणि आम्ही समोर कसा पैसा कमवायचा. त्यांच्याकडे ऑप्शन त्यांना दिसत नाही आहे, परंतु त्यांची एकच अपील आहे सरकारकडे की आमच्याकडे लक्ष द्या आणि या प्रकल्पाला जर तुम्ही नागपूरला स्मार्ट सिटी जर बनवत आहे तर आमचा पण विचार करा, कारण आम्ही जरी एक व्यक्ती असलो पण आमच्या मागे हजारो जे लोक आहेत जे आमच्याकडून जो, अ, आमच्याकडे येतात, तर एका व्यक्तीपासून जिथे हजार लोक येतात आमचा पण विचार करा, एवढीच त्यांनी अपील सरकारकडे केलेली आहे. यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं की जर स्थानिक लोकांसाठी हा प्रकल्प अ, जर उभारण्यात येतो आहे स्मार्ट सिटी नागपूर बनवण्यासाठी, तर स्थानिक लोकांचा प्रश्न कुणापुढे मांडायचा? यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच लाईव्ह अपडेटसह, तोवर बघत राहा पोलीस टाइम news Nagpur.